नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Manoj Patil, farmer development officer, Alveron organic. आज आपण एका ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. अतिशय चांगला डेव्हलप झालेला प्लॉट बघताय तुम्ही, पण हा चिडव्याचा म्हणजे चौथ्या वर्षाचा ऊसाचा प्लॉट आहे. तर अतिशय चांगला डेव्हलप झालेला प्लॉट आहे. आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत, तिने या ठिकाणी काय वापरलं होतं ज्याच्यामुळे हा प्लॉट चांगला डेव्हलप झाला हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार. बाहुबली तळंदगे, आरग.
Mobile number.
नव्याण्णव सत्तर अडुसष्ट एकोणीस चौऱ्याऐंशी.
आम्ही बघतोय लागण खोडवं करून लोक ऊस काढून टाकतात, तुमचं निडवं पण गेलंय चांगलं ह्यात, निडव्याला पंचावन्न साठ टनाचा अवरेज पडलं होतं ना, आणि आता हे चौथं पीक आहे, तर इथं इतक्या चांगल्या पद्धतीने जे फुटवा किंवा हे रिझल्ट दिसतोय आम्हाला, ओके, तर ह्याचं कारण काय?
होय होय होय. साठ टन, पंचावन्न टनापर्यंत. ओके. हां, याचं कारण एकच, अल्विरॉन टेक्नॉलॉजी.
बरं, इथं तुम्ही ग्रॅन्युल वापरलं होतं ना, रासायनिक खताला फाटा देऊन तुम्ही जे पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने डेव्हलप झालेला अल्विरॉन ऑर्गॅनिकचं जे ग्रॅन्युल खत आहे, चाळीस किलोची बॅग, ती भरणीला या ठिकाणी वापरला होता, तर त्याचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
ग्रॅन्युल वापरले. हो हो, पूर्ण. होय होय होय, वापरले. एक नंबर रिझल्ट आहे.
काय रिझल्ट आला आमच्या शेतकऱ्यांना दावचीला?
हो, दाखवूया की.
फुटवा कसा आहे जरा दावा बघू शकतोय आपण, फुटवा अतिशय चांगला आहे. आणि चार महिने या ऊसाला पाणी नव्हतं.
होय
निडवं जानेवारीत तेरा तारखेला कटिंग झालं, त्यानंतर एप्रिल महिन्याच्या एंडिंग पर्यंत पाणी नव्हतं, एप्रिल महिन्यामध्ये पाऊस पडला आणि त्यानंतर पाणी झाल्यानंतर पाणी चालू झालं आणि आज जून आहे, आज दहा नऊ जून आहे, आपण बघू शकतोय फक्त दीड महिन्यामध्ये हा डेव्हलप झालेला प्लॉट आहे, डोक्याच्या वर प्लॉट आहे, सगळीकडेच आपण बघू शकतोय. आता हा आम्ही तिकडे पाला काढला होता, हा पाला काढला नाही तरी सुद्धा बघू शकताय तुम्ही, सगळीकडेच फुटवा अतिशय चांगला आहे. ओके, आणि आता पाला काढलेल्यामध्ये तुम्ही बघा फुटवा बघू शकताय, अतिशय अप्रतिम अप्रतिम असं सगळीकडे बघू शकतोय मित्रांनो आपण. तर सगळीकडेच अशा पद्धतीने रिझल्ट आहे. तर दादा काय सांगाल तुम्ही, तुम्ही अल्विरॉनचं जे ग्रॅन्युल आहे, सेंद्रिय खत जे रासायनिकला पर्याय आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो. रासायनिक पुन्हा पर्याय म्हणून ऑर्गॅनिक शेती करणं कधीही फायदेशीर आहे.
बर,
आणि त्यात आपलं अल्विरॉन ऑर्गॅनिकचं जे ग्रॅन्युल्स आहेत ते सर्व शेतकऱ्यांनी वापरावं. आणि शेतकऱ्याच्या मनात एक शंका असते की आपण ऑर्गॅनिक करत असताना रिझल्ट येणार का नाही, भेटणार का नाही.
हां हां
तर ही जी मनातली शंका आहे ती प्रत्येक शेतकऱ्याने काढून एकमेव सेंद्रिय शेतीकडे वळून आपलं अल्विरॉन ऑर्गॅनिकचं ग्रॅन्युल जे आहेत ते वापरण्यास काही हरकत नाही आहे.
हां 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 भरणीला वापरलं तर काय सुद्धा हरकत नाही. दहा पंधरा हजार रुपयाचा रासायनिकचा डोस घालण्यापेक्षा हे जे जर तुम्ही एकरी दहा पोती जर घातली तर शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला म्हणावं तसा आणि अपेक्षेच्या पलीकडे रिझल्ट येणार.
काही हो हो, पलीकडचे रिझल्ट भेटणार आहेत.
हां,
फक्त यामध्ये कसं आहे, आपल्याला एक नत्र वापरायला लागते.
नंतर फक्त ऍड करायचं याच्यामध्ये.
हां, बाकी सगळं कंटेंट्स आहेत यामध्ये.
ओके, तर तुम्हाला जो आलेला अनुभव आहे आमच्या सर्व शेतकरी मित्रांशी कथन केल्याबद्दल अल्विरॉन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो. धन्यवाद सर.